दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या अशोका मार्ग येथील डायमंड कॉलनीमध्ये नव्याने बांधण्यात आलेल्या सिद्धेश्वर महादेव मंदिराचा लोकार्पण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाच्या वातावरणात संपन्न झाला. मंदिराच्या लोकार्पणानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत एक भव्य मिरवणूक काढण्यात आली. महाबली हनुमानाची प्रतिमा या मिरवणुकीतील प्रमुख आकर्षण ठरली. संपूर्ण परिसरात धार्मिक उत्साहाचं वातावरण झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं. मंदिरात विविध धार्मिक विधी, होम हवन, महापूजा आणि सामूहिक आरतीचा सोहळा पार पडला. सकाळपासूनच देवदर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. त्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून Nashik मध्यच्या आमदार देवयानीताई फरांदे उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या हस्ते मंदिराचा लोकार्पण विधी पार पाडला. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचा, आयोजकांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सिद्धेश्वर महिला मंडळाच्या अध्यक्षा पूजा बोराडे यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला.
या सुंदर अशा मंदिराचा आज जीर्णोद्धार झाला असून यात एका पुजाऱ्याची नियुक्ती करून सकाळ संध्याकाळ आरती घेण्यात येण्याचे आवाहन देवयानी फरांदे यांनी केले.
सिद्धेश्वर महादेव मंदिर महादेवाच्या प्रतिष्ठापना ह्या ठिकाणी झाली आणि या मंदिराच्या पुढाकार घेणारी आमची ह्या भागाची रणरागिणी माझी ताई पूजा, माझे बंधू आदरणीय अर्जुन भाऊ काळे, प्रशांत भाऊ काळे आणि श्री मयुरेश पाटील, मनोज भाऊ पाटील यांचा सिंहाचा वाटा एक वर्गणी यांनी जमा करून हे मंदिर जे आहे महादेवाचं ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. त्या ठिकाणी मोठ्या संख्येने माझे नागरिक इथं जमलेले आहेत. मी पूजा ताईचं, अर्जुन भाऊचं, प्रशांत भाऊचं आणि मनोज भाऊचं त्यांना मनापासून धन्यवाद देते, त्यांचं मनापासून अभिनंदन करते की एक सुंदर महादेवाचं मंदिर आपण ह्या ठिकाणी नागरिकांना दर्शनासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आज ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने ह्या कॉलनीतील नागरिक लोक मोठ्या संख्येने उपस्थित झालेत. आपण एकदा जोरदार टाळ्या या सर्वांसाठी वाजवूया. आता श्रावण महिना येतोय आणि आपल्या सर्वांना इथं महादेवाची आपल्या अंगणामध्ये पूजा करण्याची संधी मिळणार आहे. आणि ह्या ठिकाणी महादेव आता निवासाला आलेले आहेत. त्यामुळे ह्या भागाचा निश्चित स्वरूपामध्ये विकास होईल. आपल्या सर्वांच्या पाठीशी महादेव म्हणजे सिद्धेश्वर महादेव आपल्या पाठीशी आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांची कार्य सिद्धीस गेल्याशिवाय राहणार नाही. महादेव आपल्या पाठीशी आहे, आपल्या सर्वांना आशीर्वाद रूपी ते आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे.
मंदिर प्रशस्त करण्यामागे प्रशांत भाऊ काळे यांनी मोलाचे सहकार्य केले असल्याचं सांगत त्यांनी या मंदिरात नेहमी असे शुभकार्य होत राहण्याची अपेक्षा व्यक्त केली.
हर हर महादेव. इथे आज सिद्धेश्वर महादेव मंदिर, डायमंड कॉलनी, पखाल रोड येथील आपलं जीर्णोद्धार लोकार्पण सोहळा आहे प्राणप्रतिष्ठेचा. आणि जे काही कार्यक्रम सोहळा झाला आहे आज, सर्व महिला वर्ग उपस्थित आहे मोठ्या संख्येने. जे बी काही कार्य झाले ते आपल्या माननीय श्री देवयानीताई फरांदे आणि आमचे आधारस्तंभ माननीय प्रशांत भाऊ काळे, टायगर ग्रुप Nashik जिल्हा अध्यक्ष, आमच्या बहिणींचा अभिमान, तर यांच्या सहकार्यामुळे आम्हाला हे पुण्यकार्य लाभलं आहे आणि इथून पुढे हे कार्य असंच चालत राहो अशी मी सर्व माझ्या महिला विनंती करते महिला वर्गाला. हर हर महादेव.
आम्हाला इथे आपल्या हिंदुत्व धर्माची खूप आवश्यकता होती. आम्हाला इथे आमचं मंदिर होतं तर ते खूप लहान होतं आधी. सर्व महिलांची गर्दी व्हायची आणि सर्व महिला पूर्ण मनसोक्त पूजा केल्याशिवाय उठत नसते, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे खूप खूप क्लाउड व्हायचा आणि वेटिंगला महिला इथं उभं असायच्या. तर आम्ही माननीय प्रशांत भाऊ काळे यांना आम्ही विनंती केली की आम्हाला सर्वांना इथे एक मंदिर जरा प्रशस्त हवंय की जेणेकरून आम्ही तिथं मनसोक्त आमची पूजा करू शकतो. दादांनी आम्हाला महाशिवरात्रीला, मागच्या महाशिवरात्रीला दादांनी आम्हाला अशी कमिटमेंट केली की पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत तुम्हाला मी मंदिर अवेलेबल करून देईल. पण दादांनी आम्हाला ते महाशिवरात्रीच्या अगोदरच, म्हणजे जणू आम्हाला रक्षाबंधनचं दादांनी गिफ्ट दिलंय सर्व भगिनींना. आता आम्ही उद्यापासून मनसोक्त पूजा करू शकतो. आणि दादा असंच नाही की दादा प्रत्येक गोष्टीत आम्हाच महिलांना नाही तर इतर कोणाही गरजू महिलांना दादा नेहमी मदतीसाठी उभेच असतात. मला खरंच दादांचे खरंच मनापासून आमच्या संपूर्ण सिद्धेश्वर महिला मंडळातर्फे मी त्यांचे खरंच आभार मानते. त्यांनी आम्हाला इतकी ही पर्वणी आज उभी करून दिली की आम्ही अति खूप आनंद, म्हणजे आम्हाला शब्दात व्यक्त करता येणार नाही एवढा आनंद आम्हाला आज आहे.
या कार्यक्रमाच्या आयोजनात टायगर ग्रुप सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत काळे, अर्जुन काळे, लखन काळे यांचा मोलाचा सहभाग होता. या धार्मिक व सांस्कृतिक सोहळ्याला माजी नगरसेवक चंद्रकांत खोडे, अजिंक्य सहाणे, राहुल दिवे, यशवंत निकुळे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर, शिवसेनेचे जिल्हा संघटक योगेश मस्के, मनोज पाटील यांसारख्या मान्यवरांनी हजेरी लावली. परिसरातील नागरिकांनी या आध्यात्मिक सोहळ्याला भरभरून प्रतिसाद दिला आणि सिद्धेश्वर महादेवाच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण केली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.